श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. देवादिदेव महादेव भगवान शिव यांच्या चरणी कोटी कोटी नमन. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचेच आमच्या Pooja Aastha या चॅनलवर. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की सगळ्यांच्याच आवडीचा, जिव्हाळ्याचा आणि हवाहवासा वाटणारा जो रविवार असतो त्या रविवारचे नेमके आध्यात्मिक महत्त्व काय, शास्त्रांशी संबंधित काय अशी तथ्ये आहेत जे आपल्याला रविवारबद्दल अजूनही माहिती नाहीत. आणि रविवार हा दिवस द हिंदू धर्मशास्त्राप्रमाणेच आपल्या विविध शास्त्रांमध्ये महत्त्वाचा कसा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रासोबत हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. हिंदू धर्मात गुरुवारनंतर रविवार हा अतिशय सर्वोत्तम दिवस मानला जातो. रविवारी बहुतेक सर्वांनाच सुट्टी असते. या दिवशी बहुतेक लोक खरेदी करतात, प्रवास करतात किंवा हव्या त्या हवे त्या ठिकाणी हवे त्या गोष्टी करण्यासाठी त्यांचा हा दिवस नेमलेला असतो. बरेच लोक या दिवशी झोपत राहतात आणि त्यांचा थकवाही या दिवशी नक्कीच दूर होतो. परंतु रविवारचे एक विशेष महत्त्व आहे जे अनेक लोकांना माहिती नाही आणि त्याकडे त्यांचे दुर्लक्ष झालेले आहे. चला तर मग रविवारच्या या अत्यंत महत्त्वाच्या आणि आवडीच्या दिवसाबद्दल वीस मनोरंजक गोष्टी आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईबसुद्धा करा. हिंदू धर्मानुसार रविवार हा भगवान विष्णू आणि सूर्यदेवता यांचा दिवस. या दिवशी त्यांची पूजा करावी असा नियम आहे. हिंदू धर्मात हे सर्वोत्तम कर्म मानले जाते. चांगले आरोग्य आणि तेज प्राप्त करण्यासाठी रविवारी यांची उपासना करावी. रविवार रविवारचा विशेष मंत्र गायत्री मंत्र आहे. या दिवशी या मंत्राने पूजा करावी किंवा या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. गायत्री मातेची गायत्री माता मातेची देवता सविता आहे. सविता माता म्हणजेच सूर्य. प्राचीन काळी सुग्रीवाचा भाऊ बळी, मयदानव आणि अंजनीपुत्र हनुमानजी, प्रभू श्रीराम, कुंती कुंतीपुत्र कर्ण, वराहमिहीर इत्यादी अनेक लोक सूर्याचे उपासक होते. प्राचीन काळी सूर्य सूर्यपूजेला सुद्धा खूप महत्त्व दिले जा जायचे. तसेच छटपूजा आणि मकर संक्रांत यांच्यासह अनेक उपवास सण आहेत जे सूर्य उपासनेपासून संबंधित आहेत. वेदांमध्ये सूर्याला स्थावर जंगमाची आत्मा म्हटले आहे. म्हणजेच विविध गोष्टी या सूर्यदेवतेपासून उगम पावतात आणि लयाला जातात असेही मानले जाते. रविवारचा स्वभाव ध्रुवीय असतो. रविवारी सूर्य त्याच्या कमाल ऊर्जेवर असतो. सूर्य हा प्रकाशाचा सर्वात मोठा स्रोत आहे आणि सनातन धर्मात प्रकाश हे सकारात्मक भावनांचे प्रतीक मानले जाते. या प्रकारांमध्ये सर्व प्रकारचे रोग आणि दुःख नाहीसे करण्याची क्षमता आहे. रोज सकाळी काही वेळ सूर्यासमोर उभे उभे राहिल्याने सर्व प्रकारची पोषक तत्वे आणि जीवनसत्वे मिळण्याची शक्यता असते आणि ती नक्कीच मिळतात. जर सूर्यनमस्कार केले तर ते शरीरासाठी, मनासाठी आणि आरोग्यासाठी अतिउत्तम. सूर्य व्रत एका वर्षासाठी किंवा तीस रविवार किंवा बारा रविवार पाळावे. रविवारी उपवास करून कथा श्रवण केल्याने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. मान, सन्मान, संपत्ती, कीर्ती, उत्तम आरोग्य, सौख्य आणि ऐश्वर प्राप्त होते. जीवनात सुख, समृद्धी आणि शत्रूंपासून संरक्षण मिळण्यासाठीही रविवारचा उपवास उत्तम आहे. ज्योतिषशास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्याची स्थिती योग्य नसेल तर त्याला समाजात मान सन्मान मिळत नाही. अशा व्यक्तीला आयुष्यभर त्रास होत राहतो. त्याच्या आयुष्यात कुठल्याही प्रकारचे सुख त्याला उपभोगता येत नाही. त्यामुळे त्या व्यक्तीने रविवारच्या उपवासाचे नियम आपल्या जीवनात घालून घेतले तर त्या व्यक्तीसाठी हे अतिउत्तम. हेच रविवारच्या उपवासाचे महत्त्व. रविवार सूर्याला अर्घ्य अर्पण करण्याची अनेक कारणे आणि फायदे आहेत. सकाळी सूर्याची उपासना केल्याने आरोग्य सुधारते आणि रोग दूर राहतात. दुपारी सूर्याची उपासना केल्याने नाव कीर्ती वाढते. संध्याकाळी सूर्याची उपासना केल्याने जीवनात समृद्धी येते असे म्हणतात. पूर्वी असे मानले जाते की सकाळी सूर्याला पा जल अर्पण करताना या किरणांच्या प्रभावामुळे रंग संतुलित होतात. त्याचवेळी शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि विविध कारणांनी होणारे छोटे छोटे आजार, विविध व्याधा विविध व्याधी आणि बाधा दूर राहते. जसा श्रावणामध्ये सोमवार महत्त्वाचा असतो तसाच भादोमध्ये रविवार महत्त्वाचा असतो. या महिन्यात भगवान विष्णू यांची झोप पूर्ण करून जागे होतात. म्हणजे चातुर्मास संपून ते आपल्या मूळ स्थानी शेषशयनाच्या ठिकाणाहून परत आलेले असतात. त्यावेळी संपूर्ण महिन्यात रविवार सूर्य आणि भगवान सूर्य आणि भगवान विष्णू यांची विशेष पूजा केली जाते. त्यामुळे विशेष फळ मिळते. कार्तिक महिन्यातील रविवारचेही विशेष महत्त्व आहे. रविवारी उपास ठेवावा आणि चांगले अन्न करून ते खावे, तसेच त्याचे दानसुद्धा करावे, ज्यामुळे शरीराला भरपूर ऊर्जा मिळते. जेवणात मिठाचा वापर करू नये. सूर्यास्तानंतर मीठ खाऊ नये. याचा आरोग्यावर परिणाम होतो आणि प्रत्येक कामात अडथळे येतात. विशेषतः या दिवशी लोक दूध आणि गूळ मिसळून भात खातात. त्यामुळे सूर्याचे वाईट प्रभाव दूर होतात. यास यासोबतच या दिवशी भुया भुवयांवर लाल चंदन किंवा हिरवे चंदन मिळाल्यास आपल्याला योग्य त्या चंदनाचा टीका लावावा. या दिवशी पूर्व, उत्तर आणि अग्निकोण येथे प्रवास करता येतो. या दिवशी पश्चिम आणि उत्तर दिशेने प्रवास करू नये असे शास्त्र सांगते. जमल्यास आपण ह्या गोष्टी पाळाव्यात किंवा सदर गोष्टींना कल दिल्यास आपल्या वैयक्तिक निर्णयानुसार, इच्छेनुसार चालेल. हा दिवस गृहप्रवेशाच्या दृष्टीने देखील उत्तम असतो. म्हणजेच रविवारी आपण गृहप्रवेशसुद्धा करू शकतो. रविवार दिवस हा पती पत्नी यांच्या एकत्रित येण्यासाठी आणि मांस मद्यभक्षणासाठी नसतो, परंतु सदर काळामध्ये मांसभक्षण रविवारीच केले जाते. या दिवशी शनीची संबंधित पदार्थाचे सेवन करू नये. या दिवशी लाल कपड्यात बांधलेले गूळ आणि गहू दान करा करावे. सूर्योदयासाठी वाहत्या पाण्यात गूळ आणि तांदूळ वाहावे. घरामध्ये सुखशांती लाल मातीचे माकड उक उघड्या हाताने सूर्याकडे पाठ करून ठेवावे. तसेच आपल्याला विविध विविध प्रकारचे आजार व रोग नाहीसे होण्यासाठीही आपल्याला लाल मातीचे माकड उघड्या हाताने सूर्याकडे पाठ करून ठेवल्यास आपल्याला सुखशांती मिळू शकते. सामान्यतः लोक फक्त रविवारी केस कापतात, परंतु असे मानले जाते की या दिवशी केस कापल्याने सूर्य कमजोर होतो. या दिवशी तेल मसाज देखील केली जात नाही, कारण हा दिवस सूर्याचा आणि तेल हे शनीचे आहे. त्यामुळे आपण या दिवशी केस कर्तन किंवा मसाज पार्लर मसाज टाळावे. तसेच रविवारी तांब्यापासून बनवलेल्या वस्तू विकणे टाळावे. या दिवशी तुम्ही सोने तांबे खरेदी करू शकतात किंवा परिधान करू शकतात. या दिवशी तुम्ही अग्नी किंवा विद्युत वस्तू देखील खरेदी करण्याचे टाळावे. या दिवशी निळे, काळे, तपकिरे किंवा राखाडी रंगाचे कपडे घालू नयेत. आपण हे या प्रकारची वस्त्र, या रंगाची वस्त्र सोडून इतर कुठलेही वस्त्र परिधान करू शकतात. कोणतेही नवीन काम करण्यासाठी गूळ किंवा मिठाई खाऊन घराबाहेर पडावे आणि त्यावर पाणी पिऊनच घराबाहेर घराबाहेर पडावे. जर तुम्ही गुरुवारी मंदिरात जाऊ शकत नसाल तर या दिवशी मंदिरात जावे आणि आपला दिवस पूर्ण करावा. रविवारी आपण मंदिरात नक्की जावे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. यासारखे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर नेहमी आणि नक्कीच टाकत राहतो. तर आपण सरळ हाताने लाईक करावे.